तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. साहेबांचं वय आता 83 झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही, का तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे. त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं.
काय आता सगळ्या बारामतीकरांना माहिती आहे की बापू कसे आहेत. खूप सरळ स्पष्ट माणूस आहेत ते आणि जे असतं त्यांच्या मनात ते बोलून जातात. पण खूप गोष्टी जे काल ते बोलले ते काही मीडिया चॅनलनी ते थोडं त्याला ट्विस्ट केलंय आणि जे त्यांना बोलायचं होतं ते बाजूला राहून गेलं आणि त्यातला एक वेगळाच अर्थ काढून ते महाराष्ट्रभर गेलाय. खरं तर त्यांना तसं बोलायचं नव्हतं. शेवटी ते दोघंही भाऊ आहेत आणि बापू धाकटे भाऊ आहेत दादांचे. लहानपणीपासून ते दोघंही एकत्र होते. लहानपणी आणि आता इथपर्यंत दोघांनी एकमेकांना साथ दिली. आज वैयक्तिक जीवनात ते एकमेकांना साथ देणार आणि देत आले. शेवटी ते भाऊ आहेत. ते भाऊ म्हणजे भावाचं नातं एवढं सहजपणे ते तुटत नसतं आणि ते तुटणारही नाही. पण ठीक आहे, राजकीय परिस्थिती ते काय काय वेळेला वेगळे असतात आणि त्याच्यामुळं आज त्यांनी एक वेगळी भूमिका घेतली असेल. पण जे काही ते बोलले ते दादांबद्दल अजिबातच बोलले नाहीये. आता काय काय शब्द तिथं वापरले गेले ते नंतर वादग्रस्त ठरले, पण तो शब्द बापूंनी कधी आता काही मीडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच काय काय आपले रील असतात, बाकीचे युट्यूब काय चॅनल असतात, तिथं जे आपलं फॉर्मल मीडिया नाही पण इनफॉर्मल मीडिया काय असते तिथं काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढला गेलाय. पण ते तसं दादांना कधी तसे बोलले नाहीये. ग्रामस्थ आहेत काटेवाडीमध्ये, ते तर त्यांना बोलले की जर, आणि ते बापूंचे मित्र आहेत, मित्र होते किंवा आहेत, आणि त्यांना ते असं म्हणाले की ते बापूंना काय बोलले की पुढच्या 10 वर्ष आपल्याला दादांकडून खूप काय काय मिळू शकतं, आपल्याला हे काम भेटू शकतं, आपल्याला ते तिथं आपल्याला काहीतरी फायदा होऊ शकतो. त्याला ते बापू वैतागून तसं बोलले. दादांना तसे ते बोलले नाही, कधी ते बोलणार नाही. शेवटी मोठा भाऊ आहे, ते त्यांना रिस्पेक्ट करतात. फक्त राजकीय त्यांचे काही भूमिका आज थोडे वेगळे.